आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आदरणीय श्रीमती गीता नरेंद्रजी गढीया यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात आले. त्याबद्दल गडिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी एकशे साठ बेघर बांधवांना गडिया परिवार यांच्याकडून बेघर बांधवांना भोजनदान देण्यात आले. त्याबद्दल गडिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. सतत सातत्याने गडिया परिवार या बेघर बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो आणि आजसुद्धा आदरणीय अक्षय गडिया व परिवार या ठिकाणी बेघर बांधवांना भोजनदान देण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल गडिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी गडिया परिवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. भाजी, पोळी, भात. जय हिंद, जय गाडगे बाबा.